देणार आहे.
अध्यक्ष महोदय, आजच्या पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. पुरवणी मागणी क्रमांक 3, बाब क्रमांक 69, आरोग्य विभागावर ह्या बाबतीत मी बोलणार आहे. ग्रामीण भागामध्ये आरोग्याची, पालघर जिल्ह्यामध्ये खास करून आरोग्याची व्यवस्था खूप दयनीय आहे, चिंताजनक आहे. खास करून माझ्या डहाणू मतदारसंघामध्ये बऱ्याचशा PSNचं काम हे अजूनही पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळे तिथला जो ग्रामीण भागातला जी काही जनता आहे ती उपचारापासून वंचित राहते. खास करून डहाणू आणि तलासरीमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहेत त्या ठिकाणी रुग्णांना औषध हे बाहेरून मागवलं जातं. त्या ठिकाणी रक्त कमी पडलं सर रुग्णाला ते सुद्धा बाहेरून मागवलं जातं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. तलासरीमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे तिथे शवविच्छेदनासाठी सुद्धा तिथे एक व्यक्ती नाही आहे, बाहेरून मागवला जातो आणि त्याची 3000 रुपये फीज घेतली जाते. ग्रामीण भागामध्ये जे काही जी जनता गरीब लोक आहेत त्यांच्याकडे पैशाचा अभाव आहे, रोजगार नसल्यामुळे, पैसे नसल्यामुळे 3000 रुपये ते देऊ शकत नाही. तर माझी अशी मागणी आहे की या भागामध्ये खास करून सरकारने ही जी आरोग्याची व्यवस्था आहे ती चांगली सुदृढ केली पाहिजे, जेणेकरून तिथल्या जनतेला त्याचा उपयोग होईल.